नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम वसुंधरा पायी दिंडी 2025 आपणास कळवण्यात आनंद होत आहे की रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी विविध राज्यातून आणि वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंग जनजागृती करत पायदिंड्या येत आहेत. आज दुपारी 3 वाजता कशेडी बोगदा अनुसया हॉटेल येथे रामानंद संप्रदाय रत्नागिरी जिल्हा सेवा समितीतर्फे जिल्हा सेवा अध्यक्ष दत्तात्रय मोरे, जिल्हा निरीक्षक श्री तावडे गुरुजी तसेच जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने जगद्गुरूंच्या सिद्धू पादुका मुंबई वसई ते नाणीजधाम स्वागत जल्लोषात करण्यात आले. ही पायदिंडी श्रीच्या पादुका घेऊन अध्यात्म आणि सामाजिक जनजागर करत जाणार असून 21 ऑक्टोबरला जगद्गुरूंच्या वाढदिवसानिमित्त 7 पायी दिंड्यांचं आगमन श्री क्षेत्र नाणीजधाम येथे 20 ऑक्टोबरला होणार आहे. मुंबई ते नाणीजधाम, पुणे ते नाणीजधाम, गोवा ते नाणीजधाम, नागपूर ते नाणीजधाम, तेलंगणा ते नाणीजधाम, परभणी ते नाले अशा दिंड्या श्री क्षेत्र नाणीजधाम येथे पोहोचणार आहेत. आज संध्याकाळी 7 वाजता बोरगाव तालुका खेड वैभव रिसॉर्ट येथे श्रींच्या सिद्धपादुकांचं आगमन झाले. उद्या सकाळी 7 वाजता श्रींच्या पादुका हायवेला आणि नियोजित स्थळी एक पेड माँ के नाम वृक्षारोपण करत भरणे काल काही मंदिर दुपारी विसाव्यासाठी थांबणार आहेत. भाविकांना श्रीच्या पादुका दर्शनासाठी ठेवणार आहेत. 12 ते 3 भाविकांनी श्रीच्या पादुकाचं दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती रामानंद संप्रदाय रत्नागिरी सेवा समितीतर्फे करण्यात आले. 15 तारखेला मुक्काम संध्याकाळी लवल दाबीळ येथे अण्णासाहेब भैरे कॉलेज येथे होणार आहे. तरी लोटे परिसरातील भाविकांनी पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती पर्यावरणाची करू रक्षा मग पृथ्वीची होईल सुरक्षा, जय सियाराम असं म्हणत केली आहे. Bureau report, kokanvarta news, Khed.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.